61 में बाढ़ आ गई थी, उसमें सब मलबा भरा था, मट्टी वगैरह, इससे बंद है वो।
सकाळचे 5:15 वाजलेत. बाबांच्या आंघोळ्या झाल्या आता. बाबा, पाणी कसं काय होतं?
आणि थंड गरम.
थंड गरम आहे ना? अरे वा, काय विषय रे आज.
पहिल्यांदा थंड लागतं, नंतर गरम लागतं. आंघोळ केली का असं वाटतं अजून घ्यावा.
हा.
ठीक करा मी घेऊ का?
ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्वनेमि, स्वस्ति नो बृहस्पतिः।
नर्मदे हर.
नर्मदे हर.
भारी झालं आज.
हाँ, नहीं तो पूछना था भैया. इधर वो कर लेना, बोर्ड लगाए वहाँ पे चौराहा.
सकाळचे 6 वाजून 35 मिनटं झाले इथं आणि आपण मिर्झापूर ह्या गावातून प्रवास करतोय. नर्मदे हर. मिर्झापूर गावातून उजव्या बाजूला वळलं का नेमावरला निघतोय आपण आता. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हाँ.
बाबाजी, कौन सा गाँव?
सिरालिया.
सिरालिया.
हाँ, सिरालिया जवाती.
वो जो गांव था पीछे एक कौन सा?
वो तमखान. तमखान, तमखान.
नहीं, जहाँ पे सब घर एक जैसे थे वो.
रेतिया है.
रेतिया. हाँ.
हाँ, वो मंदिर आया ना आगे. हाँ, रेतिया, रेतिया.
हाँ. रेतिया, वो नाम भूल गया था गांव का.
हाँ, नहीं, रेतिया है.
हाँ, इसके आगे कौन सा आएगा?
इसका आगे काना आएगा.
कनार.
हाँ.
अरे, नेमावर कितना है अभी?
नेमावर काना से वो थोड़ी दूर है, 5 किलोमीटर है यहाँ से.
नेमावर?
हाँ.
इतना नजदीक आ गए हम.
हाँ हाँ, नेमावर आ ही गए आप.
अरे,
<laughs> नर्मदे हाथ, नर्मदे.
नर्मदे हर. तर बाबांनी सांगितलेलं आहे, ह्या गावातून चाललोय आपण. सकाळचे 7 वाजलेले आहेत. बाबा म्हणतात नेमावर आलंय, पण जिथं पाठीमागे लिहिलं होतं तिथं नेमावर 22 किलोमीटर होतं. बघू किती वेळ लागतोय. नर्मदे हर. मग जे किस साईड, इस साईड. हां, नर्मदे हर. कार्य ग्रामपंचायत मिर्झापूर, खातेगाव, देवास. हे बॅनर घेतले म्हणजे शब्द उच्चार लक्षात येत नाही जे लोक बोलतायत ते, त्याच्यामुळे आपण बॅनर घेत असतोय. तर कार्य या गावात आपल्या सगळ्यांसाठी चहाची प्रसादी भेटू राहिली ह्या घरामध्ये. इथं सगळेजण.
पियो ना इसका पानी.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. अरे हाँ, लिया तो एक दो पटक.
परिक्रमेचा आजचा आपला 48वा दिवस.
ऐसा घुमा, ऐसा घुमा.
चहाची प्रसाद घेऊन पुढचा प्रवास सुरू झालाय. 7:30 वाजलेत. गावाच्या बाहेर पडताना परत पाठी लागली. इथून नेमावर 16 किलोमीटर आहे. मग जी बाबाजींनी काहीतरी कमी सांगितलं होतं. पुन्हा एक आश्रम लागलाय. नेमावर 15 किलोमीटर. नर्मदे हर.
किलोमीटर.
सकाळचे 8 वाजून 10 मिनिटं झाली आता. कना बुजुर्ग ह्या गावातून आपला प्रवास चालू आहे. आज सकाळचा बालभोग झाला. एक मिनिट हा. नर्मदे हर.
दोनों टाइम आपको आपकी जो इच्छा होगी वो पूर्ति कर रही, मेरे को पता है, मैं उसके बहुत <laughs> करीब से जानता हूँ उसको, पर बता रहा हूँ कि आज इतना त्याग आप लोग कर रहे हो और अगर हम उसमें एक छोटा सा सहयोग, अगर एक चाय हमारे तरफ से मिल जाए।
राजूर गाव आहे, इथून आता आपण बाहेर पडतोय. नेमावर 12 किलोमीटर. राजूर गावच्या बाहेर आल्यानंतर इथं एक परत एकदा बोर्ड लागला परिक्रमेचा मुख्य मार्ग. नेमावर 9 किलोमीटर. सकाळचे 9 वाजून 20 मिनिटं झाले. थांबतोय आपण इकडे. ओके.
नहीं नहीं, नेमावर जाओगे ना शाम तक?
हाँ.
शाम तक रात्रि नेमावर रुकना चाहिए. अभी नेमावर जल्दी चले जाओगे तो क्या करोगे?
नहीं, जाएंगे जाएंगे, कोई प्रॉब्लेम नहीं. नेमावर इथून अजून 9 किलोमीटर आहे.
हाँ, यहाँ से 9 किलोमीटर.
हां, तर आपण इकडे आश्रमात थांबतोय. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे.
आज आपण रात्री आश्रमात नेमावरला थांबणार आहे. दाहोटा गावात आता आपण पोहोचलोय.
नर्मदे हर.
हाँ, बाबा जी घर।
सीमा ने फोन करा है क्या?
नहीं, उसका नाम क्या है? मुकेश।
हैं?
बाप पैदा।
अब बाप पैदा हो रहा है बाबा, उल्टा हो रहा है।
मंडलेश्वर गावात पोहोचतोय आपण इथून 700 मीटरवरती. आत्तापर्यंत आपल्याला <clears throat> वेगवेगळ्या म्हणजे दोन राज्यात दोन दोन तीन वेळा मंडलेश्वर नावाचं गाव लागले बरं का. बागदी संगम मतलब क्या है, आप ही बोल दीजिए एक बार.
ये संगम है भैरव जी का, बागदी संगम, भैरव जी का पूर्ण अनंत काल का स्थान है यहाँ.
ओके, यहाँ पे संगम हुआ है.
हाँ, इधर इधर पीछे संगम है, आश्रम है आगे रामकुटी के पास से.
हाँ.
नेमावर का सीधा रोड.
चलेगा. नर्मदे हर.
नर्मदे हर.
तर महेश आपल्या सोबत आहे आता जवळून एकदम एक 100 फुटाच्या अंतरावर. नर्मदे हर. मंडलेश्वर गाव आलंय. नर्मदे हर. मंगलेश्वर पासून बजवाडा अजून 2.5 किलोमीटर. नर्मदे नर्मदे हर. गेल्या काही दिवसापासून मयेच्या कुशीत चालायला आपल्याला भेटलं नव्हतं. आता खूप खूप आनंद होतोय मयेसोबत चालताना. मनाला काय बोलू. नर्मदे हर. बजवाडा 1 किलोमीटर. नर्मदे हर. नर्मदे नर्मदे हर. सकाळचे 11 वाजलेत. बजवाडा ह्या गावात आपण जातोय. इथून नेमावर आता 5 किलोमीटर राहिले. बजवाडा गावातून आता आपण निघतोय 5 किलोमीटर नेमावर. इथून आता फक्त 4 किलोमीटर नेमावर.
11:30 वाजले आता. नेमावर अजून 3 किलोमीटर आहे. आपण ग्राम नवाडामध्ये ह्या आश्रमामध्ये थांबतोय <clears throat> दुपारच्या भोजन प्रसादीसाठी. नर्मदे हर. ओके, नर्मदे हर.
यही है।
हा.
क्या हो गया?
नर्मदे.
नर्मदे हर. काय झालं?
काही नाही झालं, बसलोय.
ते काय म्हणले, हेच आहे का?
ते हेच आहे का म्हणजे आम्ही व्हिडिओ बघितला होता तुमचा, ते म्हणजे हेच आहेत का ते असं.
हा का? कुठून?
याला युट्यूबला.
नाही नाही, तुम्ही कुठून येत?
आम्ही नाशिक.
हा का? काय पाय, अरे
पायाला तकलीफ झाली.
आता बरं आहे का?
हा.
किती दिवस झाले?
आता झाले 10 एक दिवस.
इथंच आहेत तुम्ही?
इथंच आहे.
ठीक आहे.
राम सीता राम सीता राम सीता राम
बस बाबाजी, बस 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 बाबाजी बस. अरे सीताराम
राम सीता राम सीता राम सीता राम सीता राम राम
राम सीताराम. हा, भोजन प्रसादी झाली आहे. आपण थोडं आता मैयाजवळ जाऊन बसूया. नर्मदे हर. तर मित्रांनो, हे बाबा इथं नाशिकचे.
हा.
किती दिवस झाले बाबा तुम्ही इकडे येतं?
10 दिवस झाले.
तुमचा पाय दाखवा.
आता राहू द्या.
पाय दाखवायचं कारण असं आहे, परिक्रमेत जर काही अशी परिस्थिती झाली तर आपल्याला एका जागेवर थांबावं लागतं. शेवटी मैयाची कृपा, मैयाचे आशीर्वाद. बाबा लवकर बरे व्हा, लवकर या, भेटू आपण पुढं. नर्मदे हर.
नर्मदे.
आणि बाबाला सध्या वॉकरचा आधार घ्यावा लागतोय. बाबाची पूजा किंवा दिवसभर बाबाला मैयाने वेळ दिलाय साधना करायला, थोडं हे करायला, रिलॅक्स. एवढं निवांत कधी घरी राहतंय का माणूस?
नाहीच, कधीच नाही.
त्याच्यामुळे भरपूर वेळच वेळ आहे. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे।
तुम्ही सायकलवर येतं, मी पायी आहे.
हां.
किती वेळा भेटलो आपण?
हां, बरेच वेळा.
का बरं?
माताजी इच्छा.
चलू का?
हा, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. बाबाजी माहूरगडवरून येतं. आत्तापर्यंत कमीत कमी 5 वेळा आमची भेट पडलेली आहे. आणि
5 ना 10 होते, 10-15 वे.
हा ना, चला नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर,
आता ह्या आश्रमामध्ये आपण बालभोग ते दुपारचं भोजन करून आता आपण निघतोय. नर्मदे हर.
नर्मदे हर.
पहली बात तो उन्होंने जन्म दिया माई किनारे, इससे अच्छा कोई हो ही नहीं सकता, इससे अच्छा भाग्य नहीं हो सकता।
भाग्य नहीं है। <laughs>
दूसरी बात दिया उत्तर तट पे, फिर तीसरी बात नाभि कुंड एरिया, चौथी बात ब्राह्मण कुल में, और पांचवी बात संपन्न परिवार में।
सवाल ही नहीं। बराबर, क्या बात है, क्या बात।
3:30 वाजले इथं. आपण नेमावरमध्ये जवळपास पोहोचलोय. हे नवीन मंदिर बनून राहिले इकडं, ते जैन रेवातट सिद्धोदय सिद्धक्षेत्र नेमावरमध्ये. नेमावरमध्ये पोहोचलोय आता आपण सोबत. आणि पुन्हा एकदा बाबाजींचं दर्शन झालंय. नर्मदे हर,
नर्मदे हर.
नर्मदे हर. ब्रह्मचारी आश्रमात जायचंय आपल्याला, चिन्मयानंद आश्रमला. तर आपण सगळ्या बॅगा वगैरे ठेवून आपण सिद्धेश्वर महादेवाच्या दर्शनासाठी आलोय. त्या डाव्या बाजूला मंदिर आहे.
कलश ले जाओ जल का।
जनवरी एंड में ना।
हाँ हाँ।
अभी जो नर्मदा जी है उसका ये नाभिस्थल है.
नर्मदा जी में नाभि स्थल है बीच में. पहले इसका नाम नाभि था, नेमावर का नाम नाभि नाम था, फिर नेमावर पड़ा धीरे धीरे.
ओके.
क्या है ये अपने ब्रह्मा के मानस पुत्र की स्थापना हुई है भोलेनाथ की.
हाँ,
यहाँ तीन मंदिर है, एक ओंकार जी का ऊपर, नीचे सिद्धेश्वर और सबसे नीचे महाकालेश्वर का मंदिर है.
यही अंदर भी.
हाँ, अंदर वो गुफा में से रास्ता बंद है उसका.
हाँ, मतलब कोई जा नहीं सकता अभी.
हाँ हाँ, 61 से बंद होगा वो बाढ़ आने से. 61 में बाढ़ आ गई थी, तो उसमें सब मलबा भरा हुआ मट्टी वगैरह, इससे बंद है वो.
तो ये बाबा
वो बहुत पुराना मंदिर है, आज का नहीं, 5500 वर्ष पुराना मंदिर।
5500 वर्ष पुराणा. <clears throat> तर हे बाबाजी होते जे मंदिराजवळ असतात, त्यांनी आपल्याला ही माहिती दिली आहे. नर्मदे हर. नेमावर ह्या ठिकाणी पांडवांनी स्थापन केलेले हे सिद्धेश्वर महादेवाचं मंदिर आणि या ठिकाणी पोहोचलो म्हणजे मैयेचंच पात्र ह्या बाजूला आहे, तर परिक्रमा अर्धी पूर्ण झाली असा याचा अर्थ होतो. कारण या ठिकाणी मैयेचं नाभिस्थल आहे. इथपासून मैया अमरकंटकपर्यंत आणि समुद्राला मिळते तोपर्यंतचा हा मध्य. तर मैयेने आपल्याकडून 48 दिवसामध्ये इथपर्यंतची अर्धी परिक्रमा पूर्ण करून घेतली. अशीच बाकीच्या पुढच्या काही दिवसामध्ये पूर्ण परिक्रमा करून घ्यावं हीच मैयाचरणी प्रार्थना. नर्मदे हर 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 महादेव.